नमस्कार, मी मयुरेश वाघ, आपण पाहतात News eleven Maharashtra. आज रविवार आहे. दोन दिवसांपूर्वी विरार पश्चिमेला दोन दिवसांपूर्वी विरार पश्चिमेला म्हाडा रोड, म्हाडा संकुलाकडे जाणारा रोड आणि या ठिकाणी खारोडीकडे जाणारा गोकुळ टाउनशिप परिसरामध्ये जवळपास सोळा टपऱ्या हातगाड्या या म्हाडा रोडवरती दोन दिवसांपूर्वी सोळा हातगाड्या टपऱ्यांवरती महानगरपालिकेने जेसीबीद्वारे कारवाई केली. म्हाडा रोडकडे इकडे पूर्ण गाड्यांचं प्रमाण वाढलं होतं. सरबत असेल, सोडा असेल, विविध खाद्यपदार्थ असेल, यांच्या इकडे सगळ्या गाड्या लागण्यास सुरुवात झाली होती. खाऊ गल्ली झाली होती. या ठिकाणी जर आपण बघितलं तर मोमो, चिकन, पाणीपुरी वगैरे वगैरे सगळ्या शेवपुरी अशा गाड्या सगळ्या लागल्या होत्या. तर सहा हातगाड्या महानगरपालिकेने जेसीबीद्वारे इकडे कारवाई केली. सहा हातगाड्या आणि दहा टपऱ्या अशा सोळा गाड्यांवर जेसीबीद्वारे कारवाई करण्यात आलेली. काही गाड्या या पूर्णपणे तोडण्यात आल्या, जेसीबीने त्या तोडण्यात आलेल्या आहेत आणि सोळा जणांवर कारवाई केलेली दोन दिवसांपूर्वी आकडेवारी महानगरपालिकेकडनं देण्यात आलेली आहे. पण याच्यामध्ये खूप लोकांकडनं नाराजी होते की फक्त स्थानिक लोकांच्या गाड्यांवर कारवाई झाली का, त्याचबरोबर ठराविक लोकांच्या गाड्या ठेवल्या मग त्यांच्यावर कारवाई झाली नाही. काही लोकांना कारवाई होणार होती ही कल्पना मिळाल्यानंतर, कल्पना त्यांना आल्यानंतर त्यांनी त्या गाड्या लपवल्या. अशा सगळ्या गोष्टी तक्रारी येत आहेत. माझं एक अतिशय प्रामाणिक मत आहे की रस्ते मोकळे राहिले पाहिजेत, पदपथ मोकळे राहिले पाहिजेत, पण त्याचबरोबर लोकांना रोजगार, स्वयंरोजगार करण्याचा एखादा छोटा मोठा उद्योग करून त्यांचा उदरनिर्वाह करण्याचा अधिकार आहे. त्यामुळे एक सामंजस्याच्या भूमिकेतून याच्यामध्ये सगळं केलं पाहिजे. पण याच्या मागे जर कोणीतरी आपली दुकानदारी चालवत असेल की चार गाड्या माझ्या, दहा गाड्या माझ्या, पंधरा गाड्या माझ्या, आणि जर त्याचं व्यावसायीकरण करत असतील तर मग त्याला एक वेगळं वळण लागतं आणि एकमेकांच्याबद्दल तक्रारी केल्या जातात, याच्या गाड्याबद्दल हा तक्रारी, त्याच्याकडे, पण मानवतेच्या दृष्टिकोनातून कोणीही त्याच्याकडे बघत नाही. मानवतेच्या दृष्टिकोनातून न बघता एक आता बघा, लोक मला ह्याच्यामध्ये कमेंट करतात की दादा ईस्टला कधी कारवाई होणार. बघा, याच्यामध्ये एक समज आधी दिली पाहिजे आणि जर समज देऊन सुद्धा नाही ऐकलं तर मग निश्चितपणे कारवाई व्हायला पाहिजे. पण कारवाई ही कोणाचं नुकसान करणारी होऊ नये असं आमचं म्हणणं आहे. मी अयोध्येमध्ये गेलो होतो काही महिन्यांपूर्वी आणि तिकडे उत्तर प्रदेशच्या सरकारने बघितलं की तिकडे ऑफिशियल अधिकृत फूड स्टॉल, फूड लेनला परवानगी दिलेली आहे. गव्हर्नमेंटकडनं त्यांना ऑफिशियल परवानगी दिली आहे. एका लेनवरती एकाच आकाराचे, एकाच म्हणजे एकाच फॉर्मॅटमधले सगळे फूड स्टॉल आहेत आणि तर तिकडे तसं बघायला मिळालं. आपल्याकडे सुद्धा एक शिस्त पाहिजे. दिलीप मिश्रा यांनी म्हटलेलं ग्लोबल सिटीत राहतात, माझ्या ओळखीचे आहेत, अशीच कारवाई ग्लोबल सिटीमध्ये झाली पाहिजे. लोक मला दोन दिवसापासून म्हणतात की ग्लोबल सिटी, मी तुम्हाला खरंच सांगतो, कारण मानवतेचा दृष्टिकोन त्याच्यामध्ये आलाच, लोकांचं नुकसान होतं, बऱ्याच लोकांचं त्याच्यावर घर चालतं. त्यामुळे माझ्यासारखा एक सामाजिक कार्यकर्ता अशी भूमिका घेतली तर त्याच्यामध्ये लोक त्याच्यामध्ये बरेच नाराज होतात, त्यांचं नुकसान होतं. त्यामुळे समज देऊन त्या सगळ्या लोकांना एक पुनर्वसन केलं पाहिजे किंवा त्यांना एक डेडिकेटेड जागा दिली पाहिजे आणि मग त्यांना सांगितलं पाहिजे ही फुल एखाद्या ठिकाणी खाऊगल्ली केली किंवा पालिकेला ते सगळा रेव्हेन्यू गेला पाहिजे. चाळीस रुपयाची पावती घेतात हे काय मला पटत नाही. मनीष सामंत यांनी म्हटलं वसई विरार महानगरपालिका प्रशासक कधीच राज्य शासनाचे अधिनियम कायदे नियम पाळत नाहीत. मला माहिती आहे तुमचं, त्याच्यामध्ये बऱ्याच वेळेला सगळे तक्रारी पत्रव्यवहार सगळे असतात आणि बरेच चांगले नागरिक आहेत, सुज्ञ नागरिक आहेत, जागरूक नागरिक आहेत, त्याच्यामध्ये वेळोवेळी कळवत असतात. मी फक्त एक अपडेट देण्यासाठी, ऑफिशियल अपडेट देण्यासाठी हे live करतोय की महानगरपालिकेकडनं मी माहिती घेतली तर सोळा हातगाड्या आणि दहा टपऱ्या याच्यावरती अशा सोळा याच्यावर कारवाई केलेली आहे. मला त्याच्यातल्या काही चार पाच लोकांचे फोन आले की आमचं विनाकारण नुकसान केलेलं आहे, आम्हाला न्याय पाहिजे आणि बाकीच्या लोकांना संरक्षण दिलं, बाकीच्या लोकांना माझं शंभर टक्के म्हणणं कारवाई एकतर नुकसान करणारी किंवा कोणालाही हट करणारी कारवाई समज दिल्याशिवाय करू नका आणि जर केली तर सगळ्यांवर समान झाली पाहिजे, मग कोणावर अन्याय झाल्यासारखं कोणाला वाटणार नाही. हरीश सिंग राजपुरे यांनी जय श्रीराम म्हटलेलं आहे. जय श्रीराम सगळ्यांना, जय महाराष्ट्र. तर त्यांनी म्हटलेलं आहे आणि माझी तीच भूमिका आहे की कारवाई झाली तर शंभर टक्के झाली पाहिजे, नाही तर कारवाई लोकांवर असा अन्यायकारक की ठराविक लोकांना त्या आम्हालाच कारवाई केली आहे नाही. जर सगळा रोडच मोकळा राहिला आणि सगळ्यांना नियम एकसारखे राहिले तर लोक त्याचं पालन करतील. आपल्याला काय वाटतं आपण कमेंट करून सांगा. आणि आता उद्यापासून कुठे सोमवारपासून कारवाई होते का हे पण बघणं महत्त्वाचं असेल. आपल्याला जी माहिती मिळेल ती आपण अपडेट देत राहू. राहुल गुप्ता यांनी जय श्रीराम म्हटलंय. उद्यापासून सोमवारपासून काय महानगरपालिका कारवाई करतो त्याच्यावर आपण अपडेट देऊया. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.